J E E, NEET, M H T C E T प्रशिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था महाज्योती, महाराष्ट्र राज्य, नागपूर यांच्यामार्फत टॅब वाटप करण्यात आले. यावेळी नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अभिजित राऊत, समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त शिवानंद मिनगिरे यांची यावेळी उपस्थिती होती. अनेक विद्यार्थ्यांना इंजिनियर, मेडिकलसाठी तयारी करायची असते, परंतु आर्थिक परिस्थिती बिकट असल्यामुळे त्यांना महागडे कोचिंग क्लासेस लावणे शक्य नसते. अशा विद्यार्थ्यांना या टॅबची मदत होणार आहे. राज्यातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहित करणे, राज्यातील विद्यार्थ्यांचे महाज्योती फ्री टॅबलेट योजनेच्या सहाय्याने जीवनमान सुधारणे, विद्यार्थ्यांना डिजिटल युगासोबत जोडणे, राज्यात डिजिटल शिक्षणाला प्रोत्साहन देणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे, अशी प्रतिक्रिया समाज कल्याण सहाय्यक आयुक्त शिवानंद मिनगिरे यांनी दिली.
नमस्कार, मी शिवानंद मिनगिरे, सहाय्यक संचालक, इतर मागासवर्ग बहुजन कल्याण, नांदेड. आज या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या हस्ते जे जेई, ट्रिपल ई आणि अकरावी सायन्सचे जे विद्यार्थी आहेत, अकरावी नंतरचे जे विद्यार्थी आहेत, त्यांना या ठिकाणी आपण टॅब वाटप करत आहोत. तर या टॅब वाटप करण्याचा एकमेव उद्देश असा आहे की सर्व विद्यार्थ्यांना ऑनलाईनचा अभ्यास करायला सोपं जायला पाहिजे आणि सर्व विद्यार्थी हे टॅबचा सदुपयोग करून ऑनलाईन अभ्यास करायला पाहिजे. आणि त्याच अनुषंगाने जे विद्यार्थी ऑनलाईनमध्ये रजिस्ट्रेशन केलेले आहेत, अशा जवळपास तेवीस चोवीसमध्ये तीनशे विद्यार्थ्यांना आपण टॅब वाटप केलेलं आहे आणि चोवीस पंचवीसमध्ये एकशे चौऱ्याहत्तर टॅब आज आमच्या कार्यालयास प्राप्त झालेले असून त्या एकशे चौऱ्याहत्तर विद्यार्थ्यांना या ठिकाणी टॅब वाटपाचा कार्यक्रम सुरू आहे. तर अकरावीच्या संपूर्ण विद्यार्थ्यांना मी आवाहन करू इच्छितो की आपण ऑनलाईन रजिस्ट्रेशन करावं आणि महाज्योती नागपूर यांच्यातर्फे आपल्याला हे टॅब उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. तर सर्व विद्यार्थ्यांना, नांदेड जिल्ह्यातील सर्व विद्यार्थ्यांना मी असं आवाहन करू इच्छितो की आपण ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून या टॅबचा लाभ घ्यावा ही विनंती.
जिल्हाधिकारी अभिजित राऊत देखील या टॅब वाटपाच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यांच्या हस्ते देखील टॅब वाटप करण्यात आले.
माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी विद्यार्थ्यांचं मनोबल वाढवण्यासाठी या ठिकाणी उपस्थित होऊन स्वतः त्यांच्या हस्ते या ठिकाणी काही विद्यार्थ्यांना प्रायोगिक तत्वावर टॅब वाटप केलेला आहे आणि त्यांनी त्यांच्या मनोगतात मनोगतामधून असं व्यक्त केलेलं आहे की नांदेड जिल्ह्यातील सर्व विद्यार्थ्यांना हे टॅब उपलब्ध झाले पाहिजे आणि त्या टॅबचा उपयोग त्यांनी शिक्षणासाठीच करायला पाहिजे अशी त्यांच्याकडून त्यांनी अपेक्षा व्यक्त केलेली आहे.
दहावी आणि बारावी विद्यार्थ्यांच्या बोर्डाच्या परीक्षा तोंडावर आलेल्या आहेत.
विद्यार्थ्यांना आणि अधिकारी म्हणून काय?
दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांना माझ्याकडून एकच सांगायचं असेल की दहावी हा एक टर्निंग पॉईंट आहे आयुष्याचा. दहावीच्या बेसवर आपण पुढील पुढील आयुष्य, आपलं शैक्षणिक वाटचाल आपण ठरवू शकतो. दहावी आणि बारावी दहावी आणि बारावीच्या बेसवरच आपलं भविष्य हे डिपेंड असते. विद्यार्थ्यांनी दहावीची परीक्षा आणि बारावीची परीक्षा ही एकदम अभ्यास करून चांगल्या पद्धतीनं कुठलेही नकल न करता व्यवस्थितरित्या त्यांनी द्यावी, जेणेकरून त्यांचं भविष्य उज्ज्वल व्हायला पाहिजे.